गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ आमच्या सर्व मैत्रिणींना. आता वाजलेत मैत्रिणींनो 8 आणि आमच्या इकडं इतकं सतत म्हणजे रात्रीपासून सारखा कंटिन्यू पाऊस चालू आहे. झिम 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 सारखा, त्याच्यामुळं काही कामच म्हणजे तुम्ही समजू शकतात. चला मी फुलं तोडून आणलेत, देवपूजा करूत. कपडे काही वाळनात. हरे राम राम पांडुरंगा विठ्ठला पंढरीनाथा. फुलांनी मैत्रिणी मच्छर खूप येते तर आणि मुंग्यासुद्धा लागतात फुलामुळं. पण फुलं असल्यावर देवपूजा म्हणजे छान वाटते, प्रसन्न वाटते माणसाला, मनाला पण छान वाटते. चला मैत्रिणींनो, माझे खूप कामं बसले तर माझे आता राहिलेले कपडे म्हणजे माझे कालपासूनचे काय मच्छर मच्छर पण झालेत मैत्रिणींनो, काय करावं, मच्छर बसूच देईनात कसलंच. सगळीकडं तरी आपण हे लावू शकत नाहीत ना, आणि ते परवडतही तरी का आपल्याला लावायला. रामकृष्ण हरी हरी हरी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरे हरे भोलेनाथ. काय मच्छर यायलेत बाई, काय करा. ओम नमः शिवाय, हरी ओम नमः शिवाय. आता मला मैत्रिणींनो आई गं म्हणलं होतं अभिषेक करावा, आता माझे मी करून घेईल उद्या. त्याला लय डीपमध्ये व्हिडिओ टाकावं लागते आणि लय वेळ लागते त्याला. बेल आणावं लागेल मला, बेल नसला तरी जमते. माणसाच्या मनात भाव पाहिजे मैत्रिणींनो. देव फक्त तुमच्या भक्तीचा भुकेला आहे. तुम्ही घरात बसून देव देव करा, अगर देवापाशी जाण्याने काय देव देव होतंय असं काही नाही.
देव म्हणत नाही की फक्त अधूनमधून मैत्रिणींनो देवाचं नामस्मरण करा आणि जितकं शक्य होईल तितकं मैत्रिणींनो देवदेव करावा असं, म्हणजे संसारातून जितका वेळ भेटेल तितकं. खरं तर ही सृष्टी जी निर्माण केली माणसाला, ते म्हणते देवदेव करण्यासाठीच केली, पण माणूस संसारात ह्याच्यात इतका रुतून बसला की त्याला देवाचा सुद्धा विसर पडलेला आहे. चला असो, काय आपल्याला काय माहित. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, शिवशंभो हर हर महादेव. मैत्रिणींनो तुम्ही पण सकाळी उठून देवाचं नामस्मरण करा, थोडं तरी देवदेव करा, तुमच्या अंगामध्ये पॉझिटिव्हिटी येते मैत्रिणींनो, चांगले वाईब्स येते तुमच्या शरीरामध्ये, त्याच्याने तुम्ही चांगले चांगले कामं करू शकतात. काय करावं, टोप एक बसत नाही, त्याचं तोंड झाले लहान आणि ते टोप झालाय मोठा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः. पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसं. चला मैत्रिणी आरती करून घेऊ छानपैकी. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. हे शिवशंभो भोळ्या शंकरा, माझ्या घरावर तुझी कृपा असू दे देवा. हर हर महादेव शिवशंभो. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून या तुळशी माळ गळा, कासे पितांबर वेदशास्त्र उभारी भय सदा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधेल. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी जे वेद करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, देवा पुण्याची गणना कोण करी. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा, तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती पुरे चरणी घालीन लोटांगण वंदेन चरणी. डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमालिंगनानंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव. चला मैत्रिणींनो, छानपैकी देवपूजा झालेली आहे. हर हर महादेव. तुम्हाला जर मैत्रिणींनो माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.